मिरज हायस्कूल मिरजमधील कनिष्ठ लिपिकने केलेल्या परीक्षा शुल्क अपहारामुळे तीनशे अठ्ठावन्न विद्यार्थ्यांचे शैक्षणिक वर्षाचे नुकसान, शालेय प्रशासनाची पोलिसात तक्रार, आणखीन अपहार उघडकीस येण्याची शक्यता. मिरज हायस्कूल शाळेचे माजी विद्यार्थी, आयुक्त, उपायुक्त यांच्या प्रयत्नातून मिरज हायस्कूल शाळेच्या मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी शाळेची पटसंख्या तसेच विविध शालेय प्रकल्प आणण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करत असताना कला संचालनालय महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे घेण्यात आलेल्या चित्रकला परीक्षेचा परीक्षा शुल्कमध्ये अपहार झाल्याने मिरजेत खळबळ उडाली आहे. ऐतिहासिक वारसा लाभलेल्या SANGLI मिरज कुपवाड मिरज संचालित मिरज हायस्कूल मिरजमधील कनिष्ठ लिपिक देवेश नलवडे याने परीक्षा शुल्क अपहार केल्याचे उघडकीस आलेले आहे. या अपहार प्रकरणी त्याच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. नववी ते दहावीच्या सहाशे पंच्याण्णव विद्यार्थ्यांनी या चित्रकला परीक्षेत सहभाग घेतला होता. तीनशे अठ्ठावन्न विद्यार्थ्यांचे परीक्षा शुल्क भरलं नसल्याने कला संचालनालय विभागाने त्यांचा निकाल राखून ठेवला. विद्यार्थ्यांना निकाल प्राप्त झाला नसल्याने पालकांनी याची तक्रार महापालिका प्रशासनाकडे केल्यानंतर हा अपहार उघडकीस आला. या अपहाराने मात्र तीनशे अठ्ठावन्न विद्यार्थ्यांचे शैक्षणिक वर्षाचे नुकसान झालेलं असून मिरज हायस्कूल शाळेच्या दैदिप्यमान इतिहासाला गालबोट लागलेले आहे. विद्यार्थ्यांना ए ग्रेडमध्ये सात गुण, बी ग्रेडमध्ये पाच आणि सी ग्रेडमध्ये तीन गुण मिळणार होते. परीक्षेत सहभागी झालेल्या ए टी डी शिक्षकांचे पहिल्या परीक्षेचे प्रमाणपत्र जर प्राप्त झाले नाही तर दुसऱ्या शैक्षणिक वर्षात प्रवेश घेता येणार नाही. या शैक्षणिक वर्षाच्या नुकसानीला विद्यार्थ्यांना सामोरं जावं लागत असताना याला जबाबदार कोण असा प्रश्नही निर्माण होत आहे. या अपहार प्रकरणी आणखीन काही प्रकरणे उघडकीस येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.